तर नमस्कार मंडळी सगळ्यांका, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी या Mansi Rawool स्वागत करते. तर मित्रांनो, आजचं ब्लॉग मम्मी आम मम्मीनं आमचा जो परडा केला ना त्याच्याबद्दल असा. मी आता ब्लॉगमध्ये तुमका आमच्या मम्मीचा परडा दाखवतो. म्हणजे कोकणातील शेतकऱ्यांचा त्यांच्या पोटापुरती बाजारातला खाण्यापेक्षा त्यांच्यानी स्वतःच्या कष्टान मेहनतीने लावलेली लाल भाजी, परत अजून कसले कसले भाजी तऱ्हेतऱ्हेचे लावले ना ते तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओ थ्रू पोहोचवतलं. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर बघूया. ॲलेक्स आमचं झोपलो असा, तर ॲलेक्सची जराशी भेट घेऊन जाऊया जाता जाता. जरा वेळेस आज नरम दिसता, बघूया तिची जाग घेऊन मग आम्ही परड्याकडे जाऊया. आमचा परडा हाडे आवाटातच असा. चला मंडळी. तर मंडळी, मम्मीचा परडा आवाटात असल्यामुळे मग आवाट असूनच जाऊ खया, मांगराकडे असता. तर आम्ही मांगराकडे जाऊचं लग्न असतं आणि मग मी मांगराकडे गेलो असतं. ती सरपंचाचा सीन टाकायला असतं, इल्यापासून मी मांगराकडे जाऊकच नाही. मग जायचं होतं पण कॅन्सल झाला. जा बघूया आज संध्याकाळी जर जमला तर जाऊन येऊ का. आजचा काय मला खरा वाटणार ना, कारण की आज आमची पाहुणे येतात, म्हणजे माझी आत्या आणि मुंबईसून येतात. आमचं सप्ताह चालू झालं त्याच्यासाठी. तर आज परड्यात जाऊया, पायऱ्यात बघूया, मग उद्या नाही तर कधीतरी जाऊ खाय, कारण की ढोरांची पण भेट घेतलेली नाही आहे, खूप दिवस झाले, त्यांची पण भेट घेऊ काही. फायनली आम्ही परड्यात पोचलो. ही बघा ढाका कसे लावून ठेवला नाही. तर पहिल्यांदाच ही सर तुम्ही बघू शकता, हे मुळे असतात, अजून लागाक नाही होत. ही लाल भाजी, ही सर वांग्याची अळी लावलेली असतात बारकी बारकी. मित्रांनो, ही सगळी गावठी भाजी हा मस्तपैकी. आणि एका खत ना बघू गेला असं इथं साईड एक शेणखत ठेवलेला असा, म्हणजे शेणापासून बनलेला. हिचं पण आत्ताच बारीक बारीक भाजी घातलेला येतात हळूहळू. आणि किती चांगल्या प्रकारे बघायचं सेटअप केलेला असं पाट वगैरे काढून. हे पूर्णपणे साईडीकसून मुळे, सगळ्यांचाच परडाडे गावाकडे असंच असतं. साईडीकसून असे मुळे आणि मध्ये लाल भाजी, वांग्या वगैरे असं काय काय असतं.
तर मंडळी, सांगायचा उद्देश असो की गाव कोकणातल्या शेतकऱ्यांचं तुम्ही जीवन बघू गेला असता असं असं म्हणजे ते स्वतः काम करून कष्ट करून कमायतात. आता हीच भाजी ना मार्केटात असता हो पन्नास शंभर रुपयेपर्यंत, पण आपल्या स्वतः आपण स्वतः काम करून स्वतःच्या कष्टान इतकी पाणी वगैरे घालून इतकी वाढवून जी खातलो ना त्याची चवच काय वेगळी असते. आणि हडसलो कोकणातलं प्रत्येक शेतकरी परडा करतात, करूकच व्हया, कारण की प्रत्येक वेळी काय दुकानासून सगळ्यांका खाऊक पॉसिबल जाणार ना. गोरगरीब काय सारखे सारखे भाजी हाडून खातले मार्केटमधसून, आपले असतात पैसे करते खातात, पण सर्वसामान्य माणूस जास्त करून परडी करतात. आता मुंबईकरांनी आता त्यांका ती काय दुकानातली भाजी घेणार नाही, स्वतः घरच्यांनी केलेलीच घेतात, कारण की त्यांका माहीत असता की ह्या भाजीची चवच निराळी असता. तर मित्रांनो, तुमका कसा वाटला आमच्या मम्मीचा परडा तर कमेंट करून नक्कीच सांगा, आणि तुमका पण कसली कसली भाजी आवडतात ती पण सांगा. आणि हडे मित्रांनो मिरचे लायलेले असतात, बारीकच असतात, बहुतेक हल्लीच लायलेले असतात. हे बघा मिरचे पण हे काय करतले माहिती, हिसा आता मम्मीनं आमच्या थोडे लायले आता दुसरीकडे पूर्ण एका वापलेत मिरचे करतली हा. आणि ही कोथिंबीर पण लायली आणि बघा प्रत्येक ह्याचा भाजीचा पीक हिसा घेतला. आता बघा दुकानात आणण्यापेक्षा आपण स्वतः गावठी केलेली बरी की नाही सांगा, कितकी मस्त. आणि इलिया पण भारी बघा. ह्यावर्षी मम्मीनं आमचा जोर मारला ना तर परड्याक. ही लाल भाजी माझी एकदम फेवरेट भाजी. मित्रांनो, आमच्या तसं नाही, सगळीकडेच सगळीकडे जसे कोकणातली सगळीच माणसं अशी भाजी करतात. ती लाल भाजी तर कॉमन सगळेजण करतातच करतात कंपल्सरी, कारण की ती कशी जीवाको बरी, खावको बरी आणि सगळ्याकच बरी. आणि मित्रांनो बाजूकसून बघा कोंबडी वगैरे येते म्हणून बघा साडियांनी असा म्हणजे सेटअप केलेला असा तो बघा, अजिबात हडे ढोरा येऊक शकणार नाही, कोंबडी नाही, काय नाही, आपण येऊचा तिसर आता दरवाजो केल्यानी तो ओपन करूचो, शिपाचा आणि जाऊचा. तिसर हे बघा हे ना ढाका लायल्यान कित्या तर खालती वाली बिली लायतले ती मग वालीची जी येल असता ना ती अशी हेंका गोल असो फेटाव मारीत चढत चढत वरती जातली हुनान ती. सगळं अगोदरच सगळी सेटिंग करून ठेवलेली असा. तडे त्या दुसऱ्यांचा असा असं प्रत्येकानं असं चौकट कसं केलेलं असा. हिरवीगार मस्तच दिसता.
आणि हडे ना हीच भाजी बरी जाता, बाकी काय करूक गेला इतक्या बरा जाणार नाही. तसा टोमॅटो वगैरे असे चुका जरी कोणचे तरी लागले तर बरे लागतात, नाही तर टोमॅटो वगैरे नाही. पण लाल भाजी मुळे अलकुल पण लायतात. अलकुलला आता मराठीत गावठीत काय म्हणतात तर माका माहीत नाही, पण अलकुल उन्हान लायता आमची मम्मी लाय. ह्या वर्षी वाटतं नाही लाव का. वांगी तर मस्तच एकदम लागतात, टेस्ट एकदम वांग्याचा भरीत बिरीत कसला भारी लागता. ही आता माझ्या मते मी आता परत कधी येतले ना तेव्हा ही झाडं मोठी जातात किंवा त्याच्या आधीच जातात. वांगी खाऊक आम्ही येऊया मस्तपैकी, मग येऊ व्लॉग बनवूया ही भाजी करून खाताना. ही मम्मीने त्या दिवशी रांधल्यान ना तेव्हा ती लाल भाजी तोडल्या ना. आता पण आता बारीक बारीक कडे लागतात ती तोडतले, कारण की आमच्या आत्यानी येतात ना, त्याच्यामुळे त्यांका त्यांका तर बापरे खूपच आवड आहे भाजीची. तर मंडळी परड्यातलं व्लॉग हिसरत परड्यातच संपवूया आणि आता घराक जाऊया. कसा वाटला नक्की सांगा तुमका परडा. तर मंडळी व्हिडिओ तर कंटिन्यू राहतलोच असा, पण तोपर्यंत आपण काही भाज्यांचे फोटोज काढते मी आता, तुम्ही नक्की बघा. चला तर पहिल्यांदा फोटोज क्लिक करूया थोडे. कसा वाटला मंडळी तुमका आमचा परडा? आणि हा माका जितक्या जमला माहिती होता तितक्याच मी परड्याबद्दल सांगाक शकले, कारण की तसं मी जास्त अशा. तर मित्रांनो पाटाची रचना बघा कशी केलेली असा. हडीसून असं पाणी इला ना या हडे पण समोर पण जातला असा आणि हडे पण जातला. आणि हडेसून हिसर परत दोन भाग केलेला असा, एक हडे गेलो आणि एक हडे गेलो. म्हणजे किती घराकडे असली सगळी जण शिकलेली नसली, परत खडे शहरात रवले नसली तरी त्यांका बरोबर डोके असा. कडेसून काय करूच आता, शेवटी ब्रँड is brand ना, शेतकरी तो शेतकरीच ना, डोके असतलाच. अशी रांगेत केलेली असत परडी आणि सगळा पॅक बंद केलेला असा. कोंबड्यांची ढोरांची सगळ्यांची सोय करून कोणी येता कामा नये होणार. आणि वरती नारळीची झाडं असतात ती भारी मस्त एकदम नारळीच्या वनात यांची परडी असत भारी. हे दरवाजा असा ह्यो.
मंडळी, सरच व्हिडिओ मी एंड करतोय. कमेंट करून नक्कीच सांगा कसं वाटलं तुमका व्लॉग, तो आठवणीन कमेंट करा. तर सगळ्यांका बाय बाय, काळजी घ्या, सोयीन राहा. तर लवकरात लवकर आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटाया. इतक्या भारी वाटतं बघा परडा. मी इल्यापासून येऊक नव्हते, पहिल्यांदाच इलय. आणि मित्रांनो, वांग्याची कसं असतं माहिती, बारकी बारकी झाडं असतात, अळी असतात, ती काय करतात माहिती, मग कोणच्याकडसून तरी घेतात आणि मग ती लायतात. आम्ही काय बी घेऊन मम्मीने लावूक नाही, मी विचारलं ती सांगा होती की बारकी अळी असतात ती तिने हाडल्यान दहा एक झाडं आणि लायला. जास्त करून तशीच लायतात सगळेजण, विकतात वीस रुपये दहा रुपये अशी यांची झाडाची किंमत असता. पण वांगी लागल्यावर ती भारी जातात मग मस्त. आणि घराकडची उचल्यार हडसली आमच्या मातीतली उचल्यार एकदम मस्तच जातात. चला तर बाय बाय सगळ्यांका, लवकरच भेटाया.